नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे सकाळचे 6:30 आणि आज आहे 25 मे आणि आता आम्ही निघणार आहोत स्वित्झर्लंडसाठी कॅम्पिंगला आणि आम्ही सगळे तयार झालेलो आहोत आणि आता 5-6 तासाची जर्नी आहे, तर गाडीमध्येच जायचं आहे आम्हाला, तर कम्फर्टेबल वाटावं म्हणून मग मी हा ड्रेस घातलेला आहे. आणि हा नाईट ड्रेस नाही आहे, हा कॉट सेट आहे. इटलीला हा घातला होता, भरपूर जणांना वाटलं कोमल हा नाईट ड्रेस आहे, कॉट सेट आहे हा. तर हे बघा, हे घातलेलं आहे मी कम्फर्टेबल आणि नेहमीसारखी बॅग आणि आवरलेलं आहे जसं. आणि परिबेलाला सुद्धा आवरलेलं आहे. आता त्यांना पण
आणि ही पिंक मॅचिंग
झोप येईल गाडीमध्ये, आता ते बसल्या बसल्या 1-1.5 तासामध्ये झोपून जातील.
आणि पिंकच आहे.
आणि मनोज पण छान तयार झालेले आहे आणि भरपूर जण वाट बघत होते आपली ही कॅम्पिंग सिरीजची, स्वित्झर्लंडच्या कॅम्पिंग सिरीजची. तर आता तुमची वाट बघण्याची प्रतीक्षा संपलेली आहे, तर लवकरच आता तुम्हाला ही सिरीज बघायला मिळणार. चला आता मी मनोजला सुद्धा दाखवते. तर मनोज पण मस्त तयार झालेला आहे, ट्रॅकसूट घातलेला आहे त्यांनी.
Yes, comfortable.
हो,
हे बघ.
आपण ट्रॅव्हल करताना थोडे कम्फर्टेबल घातलेच बरे.
निघालो आता आम्ही आणि जायला आपल्याला पूर्ण 6 तास लागणार आहे आणि एकदम हळूहळू आम्ही जाणार आहोत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
चला. आणि सकाळचं वातावरण तुम्ही बघू शकता. आता वाजलेले आहे 6:45 आणि सकाळी मी उठले होते 5 वाजता. तेव्हा तर इतकं जबरदस्त धुकं होतं, काहीच दिसत नव्हतं आणि आता पण रस्ता काहीच दिसत नाही समोरचा. फ्रान्सची बॉर्डर लागली आहे आता आणि आपण स्वित्झर्लंडला जाण्यासाठी फ्रान्स थ्रू जाणार आहोत. जर्मनी थ्रू सुद्धा तुम्ही जाऊ शकतात तिथे, पण फ्रान्सने कसं थोडंसं अंतर कमी लागतं आणि आपल्याला टोल सुद्धा भरावा लागणार.
हो, दोन्ही साईडने टोल लागेलच आपल्याला, कारण की जर्मनीवरनं परत क्रॉस करून फ्रान्सला जावं लागतं.
हो, तर मग हो.
तर मग आपण डायरेक्ट फ्रान्सवरूनच जाऊया.
टोल आलेला आहे आणि आता आपल्याला टोल भरायचा आहे. आणि तुम्हाला मी सांगितलं मगाशीच का जेव्हा पण तुम्ही फ्रान्स थ्रू जाता तर तिथे टोल लागतो.
तर ह्या टोलला आपल्याला 4.80 लागलेत आणि काही रिसीट पण नाही मिळालेली आहे. तर मे बी नेक्स्ट जो टोल लागेल तिथे मिळू शकते आपल्याला रिसीट.
आम्हाला आता 1.5 तास झालेला आहे, कंटिन्यू गाडी चालवत आहोत आणि आता आपण स्ट्रासबर्ग सिटीमध्ये आहोत ना?
त्याच्या जवळच आहोत.
हो, त्याच्या जवळच आहोत. आणि ही स्ट्रासबर्ग सिटी तुम्हाला माहिती असेल फ्रान्समध्येच आहे आणि खूप अशा सिमिलर सिटीज आहे. स्ट्रासबर्ग, सारबर्ग असं नाही का, तर साल्झबर्ग एक वेगळं, परत एक कोणता अजून सारब्रुकन,
साल्झबर्ग. थोडे नेम सिमिलर.
हो, नेम्स एकदम सिमिलर आहे. तर सुरुवातीला ना खूप कन्फ्युजन व्हायचं ॲक्च्युली माझं तर, पण नंतर नंतर हळूहळू सगळ्या गोष्टी समजायला लागल्या, तर मग कळायला लागलं, नाही नाही, ही या कंट्रीमध्ये आहे ती सिटी, ती त्या कंट्रीमध्ये आहे सिटी. आणि इथे जे घर आहेत ना एकदम छोटे छोटे आहे आणि त्याची डिझाईन पण आहे ना अशी वेगळी बघायला मिळाली. तुम्हाला दाखवते. आता कॉफी ब्रेक झालेला आहे. आता एका ठिकाणी आम्ही थांबतो, म्हणजे इथे आलो आहोत आम्ही आता पेट्रोल पंपजवळ. गाडी चार्जिंग करू. हो, आपल्याला अर्धा पाऊण तास तरी लागणार ना, अर्धा पाऊण तास लागणार गाडी, अर्धा तास तरी लागणार गाडी चार्ज व्हायला. आणि मग आम्ही कॉफी घेऊ. परी झोपलेली आहे आणि बेला कार्टून बघते. आपण उन्हामध्ये जाऊ. ओले बाबू, चल पुढे, आपण तिथं कॉफी घ्यायला जायची आपल्याला. चला. ओले ओले ओले. <laughs> आणि आता आम्ही कॉफी घेणार आहोत आणि गाडी सुद्धा चार्जिंगला लावलेली आहे.
तिकडे
आणि अर्धा तास आम्ही इथे थांबणार आहोत. आता मखाना चिवडा कोणाला खायचा? तुला खायचा? ते कॉफी घेतली आहे आम्ही आणि सोबत मखाना आणि मुरमुऱ्यांचा जो चिवडा बनवला होता तो खातोय आम्ही. सगळा हलका फुलका नाश्ता. कॉफी वगैरे घेतली आणि 250 किलोमीटरपर्यंत आम्ही आलो आहोत. अजून 250 किलोमीटर्स बाकी आहे आणि आता वाजलेले आहे ऑलमोस्ट 10. तर अजून जायला आपल्याला 11, 11:30, 11:30 तरी होईल आम्हाला, 12 तरी वाजतील आपल्याला ना?
12 वाजतील.
12 वाजतील आम्हाला. आणि आता लवकरच स्वित्झर्लंडची बॉर्डर लागणार आहे, तर ते पण तुम्हाला दाखवू. चला. 27 किलोमीटर्स बाकी आहे स्वित्झर्लंड बॉर्डर लागायला. आणि तुम्हाला माहीतच आहे का जेव्हा स्वित्झर्लंड बॉर्डर लागते तर तिथला व्ह्यू बघण्यासारखा असतो. आणि आता मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवेन, फक्त स्वित्झर्लंड बॉर्डर येऊ द्या. तर आता आपण स्वित्झर्लंडची बॉर्डर क्रॉस करणार आहोत आणि हे बघा समोर स्वित्झर्लंडची बॉर्डर आहे. आणि इथून तुम्ही विग्नेट सुद्धा घेऊ शकतात. विग्नेट म्हणजे हे असं स्टिकर जे आता आम्ही गाडीला लावलेलं आहे, तर ते आम्ही लक्झमबर्गमधून घेतलेलं आहे. आणि तुम्ही या ठिकाणी सुद्धा हे विग्नेट घेऊ शकता आणि याची प्राइस 50 युरो आहे. आणि आपण स्वित्झर्लंडची बॉर्डर क्रॉस केलेली आहे आणि आता आपण आहोत स्वित्झर्लंडमध्ये. आणि आता स्वित्झर्लंड लागलेलं आहे आणि आता छान छान व्ह्यू मी तुमच्यासोबत शेअर करणार. चला.
आणि स्वित्झर्लंडमध्ये भरपूर टनल्स आहे आणि हा फर्स्ट टनल लागलेला आहे आणि खूप लॉंग सुद्धा आहे. हा किती किलोमीटरचा आहे? I think
2.5 ते 3 किलोमीटर आहे.
2.5 ते 3 किलोमीटरचा आहे हा.
तर स्वित्झर्लंड म्हटलं की माउंटन्स आलेच आणि माउंटन्स आहे तर मग रस्ता काढण्यासाठी टनल्स तर बनवावे लागते.
हो.
तर इथे खूप टनल्स आहेत आणि आपण आता फर्स्ट झुरिकवरनं जाणार आहोत. तर आपण पहिले झुरिकला पोहोचू, मग तिथून जे आपण ज्या सिटीमध्ये राहणार आहोत तिथे जाऊ.
स्वित्झर्लंड आलं का ते एक वेगळीच वाईब मिळते आपल्याला, ते नेचर है ना, ते एकदम वेगळीच असते आणि लगेच फील होतं हो आता आपण स्वित्झर्लंडमध्ये आहोत आणि असंच आम्हाला फील होत आहे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे.
हो,
आणि परिबेलाचं दोघींचं आहे ना मागे खेळणं चाललंय आणि तुम्ही बघ हो गरम व्हायला लागलं आणि वेदर खरंच खूप छान आहे ना.
आणि थोडं गरम पण व्हायला लागलं आता. हो
आम्हाला वाटलं होतं विंडी वेदर असेल किंवा पाऊस असेल, कारण की लक्झमबर्गमध्ये तसंच वेदर होतं. आणि आम्ही कॅम्पिंग करायचं ठरवलं होतं तर आपण वेदर चेक केलं होतं फर्स्ट आम्ही आणि त्यानंतरच मग कॅम्पिंग करायचा विचार केला होता. पण तुम्हाला माहिती इथे वेदर जरी चांगलं दाखवत असेल ना तर दुसऱ्या तिसऱ्या मिनिटाला लगेच वेदर चेंज होतं, पाऊस येतो, काय सांगता येत नाही इथल्या वेदरचं. पण हे असं वेदर बघून चांगलं वाटलं, ॲटलिस्ट थोडंफार ऊन आहे आणि जेवढे दिवस थांबणार आहोत तेवढ्या दिवस चांगलं वेदर राहिलं पाहिजे, म्हणजे कसं व्यवस्थित सगळं एक्सप्लोर सुद्धा करता येईल. व्ह्यू बघू शकता तुम्ही. आणि माझ्या आजूबाजूला एकदम ग्रीनरी आहे आणि जेव्हा पण आपण स्वित्झर्लंडमध्ये येतो तर असं वाटतं किती शूट करायचं आणि किती नाही, इव्हन कोणता व्ह्यू दाखवायचा कोणता नाही असं होतं. जसं स्वित्झर्लंडचं हे वेदर भारी असतं तसंच इथल्या गाई पण फेमस, एकदम गोऱ्या गोमट्या हो ना, ते त्यांना हो हो
हो, आपल्याला दिसलं ना कुठे तेही दाखवू आपण. आणि इथे आल्यानंतर असं लगेच ते बॉलिवूड मूवीची फिलिंग येते की आपण लगेच मूवी बघतोय आणि त्यामध्ये हे सीन्स होते.
लगेच.
तर स्वित्झर्लंडला छान वाटतं आल्यानंतर नेहमी.
तर फर्स्ट टाइम जेव्हा आलो होतो ना आपण, तर तेव्हा एकदम आपण खूप जास्त एक्सायटेड होतो, कारण की फर्स्ट टाइम होतं आणि ती एक्साइटमेंट होती.
हो, ऑब्व्हियसली फर्स्ट टाइम सगळ्यांना ते एक वेगळी एक्साइटमेंट असते. आता सेकंड टाइम आलो तर आपल्याला खूप काही गोष्टी ऑलरेडी माहिती आहेत आणि त्यामुळे मग आपल्याला मग तिथे एवढे सरप्राईजेस नाही मिळणार जे आहे जितके आपल्याला फर्स्ट टाइम मिळालेले होते.
हो हो
पण तरी तुम्ही सेकंड टाइम या थर्ड टाइम या, स्वित्झर्लंड तेवढं सुंदर आहे.
हो
तर तुम्हाला ज्यावेळी जमेल तर तुम्ही नक्की या. आणि आता कोमल बाकीचं बोलेल, माझं झालं.
हो. <laughs> तर आता 90sचे सॉन्ग मी ऐकत होते, म्हणजे आम्ही दोघं ऐकत होतो, मला आवडतं स्पेशली. तर म्हटलं आता आलो आहोत स्वित्झर्लंडमध्ये, म्हटलं DDLJचे सॉन्ग झाले पाहिजे. तर आता हा, तर मी आता सर्च करते आणि ऐकते छान नाही का.
बरोबर आहे.
आपण आता आम्ही 10 मिनिटानंतर आम्ही थांबणार आहोत. आम्ही विचार करतोय का ड्रोनने काही छान छान शॉट्स घ्यावे आणि बघूया.
हो, जसं बघूया आता आपण जमलो आणि थांबता आलं आणि जर तिथे असेल एरिया चांगला तर आपण शूट करू.
हो हो.
जाना सनम
एका ठिकाणी आम्ही थांबलो आहोत परत. आणि बघा,
आपला कॅमेरा.
हो, परिबेलाचा कॅमेरा. आणि ते भरपूर लोक थांबलेले आहेत आणि काही लोक तिथे ना लंच वगैरे सुद्धा करत आहे. आणि त्या साईडला आणि या एका ठिकाणी सुद्धा बेंचेस आहे, तिथे काही लोक बसलेले आहेत.
मम्मा, मी तुझा फोटो काढू?
हा काढ.
काढला.
काढला. बेला, तू माझा फोटो काढ. बेला, तू माझा फोटो काढ. आता आपण जवळ आलो आहोत, फक्त 20 किलोमीटर राहिलेले आहेत. आपण ज्या टाउनमध्ये राहणार आहोत त्या टाउनमध्ये आता आपण आलो आहोत आणि इथलं टाउन मी तुम्हाला दाखवते आणि पुढे गेल्याच्या नंतर मी तुम्हाला माहिती सुद्धा देते. हे बघा, इथून इतका सुंदर नजारा, इतकं भारी दिसतंय. मला असं वाटतं इथे थांबतो फोटो काढतो. मनोजला म्हणते थांबा गाडी आणि इथे फोटो काढूया, इतकं सुंदर फोटो येईल इथे.
सगळे आपण थांबूया मग इथे.
हो.
तर तसंही आपलं जे स्टे करणार आहोत तिथे फक्त 3 किलोमीटरच आहे. तर आपल्याला कधी पण येता येईल इकडे.
हा, मग वाटलं तर तिथून येताना मग काहीच आहे मग. हो.
पण बघा, हे सगळे काय जे आहेत ना, इथे बोटिंग्स आहे.
हो,
तुम्ही इथं रेंटवरती सुद्धा घेऊ शकता बोट.
घेऊ शकता.
लेक जवळ आल्यामुळे एकदम गार वारा यायला लागला आणि आम्ही एका रस्त्यामधून असं समोर जात आहोत तर आजूबाजूला असे पूर्ण झाडं आहे आणि तो रस्ता पूर्ण असा वळणाचा आहे, त्यामुळे मग हळूहळू हळू गाडी चालवत आहे मनोज.
त्या साईडला माउंटेन आहे आणि ह्या साईडला लेक आहे. किती सुंदर दिसतंय.
आणि त्याच्या समोरून रस्ता आहे आणि आपण चाललो आहोत.
आपण इथे इव्हनिंग वॉकला सुद्धा येऊ शकतो, म्हणजे खूप जण वॉक करतायत.
हो जवळच, हो जवळच आहे आणि ते.
आता तर 2च किलोमीटर आहे, तर आपण बघू जमलं तर येऊ.
हो
आणि आपण जिथे स्टे करणार आहोत ना तो कॅम्पिंग एरिया, तो पण खूप सुंदर आहे. तिथेही असं सेमच असेल.
हो हो. आणि खालून वरच्या साईडला केबल कार सुद्धा जातात. वरच्या साईडला जर तुम्हाला जायचं असेल तर केबल कार सुद्धा आहे.
माउंटन्सवरती जाण्यासाठी बघा तिथून ती रोप दिसते ना तुम्हाला.
हो हो, दाखवतो मी जाऊन.
तर सध्या तिथे कुठली केबल कार दिसत नाहीये, पण ती रोप त्याच्यासाठीच आहे.
हो हा, रोप तर दिसतेच आहे.
तर बघा हा आपला कॅम्पिंग एरिया राईट साईडला.
हो हो, इथून आपल्याला आत जायचं आहे.
गर्दी तर खूप आहे इथे.
हो, गर्दी तर दिसते खूप जास्त.
ओके, तर आपण इथे गाडी थोडी पहिले पार्क करूया आणि त्यानंतर मग रिसेप्शन बघू.
हो, बाकीच्या गोष्टी. हो, तर आपल्या कॅम्पिंगच्या ठिकाणी आपण पोहोचलो आहोत आणि इथून तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवतो. एकदम निसर्गाच्या सानिध्यात राहून आपण कॅम्पिंग करणार आहोत. म्हटलं निसर्गाच्या सानिध्यात राहून आपण कॅम्पिंग करणार आहोत आणि तो एक्सपिरियन्स खरंच भारी असेल.
ते तर आहेच.
आणि चला आता आम्ही रिसेप्शनकडे जातो. ते इथेच आहे रिसेप्शन समोर आणि विचारपूस करतो. आणि आम्ही जी जागा घेतलेली आहे कॅम्पिंगसाठी तर ती कुठे आहे आणि बाकीची जी इन्फॉर्मेशन ते पण घेतो आणि तुम्हाला सुद्धा दाखवतो. चला.
रिसेप्शनमध्ये जाऊया.
हो ना, बेला झोपली आहे, मी घेतलंय बेलाला. उठ ना बा, आपण पोचलो इथे जवळ. उठा उठा माझं सोनू, ब्रेक आहे.
त्यांचा ब्रेक आहे आता. हो, 2 वाजता ओपन होते.
हां उठ बाबू.
आणि परे बघ इथे swimming pool. Bye.
Bye bye.
Bye Mister Johnny, bye Mister काका.
चला इथून आपल्याला खाली जायचंय. चला आता पप्पा जिथे चालले ना तिथे आपल्याला जायचं. ओके, हा फॉलो करायचं आपल्याला.
आपलं फॉलो करा. आपण डिटेक्टर्स आहे.
आणि इथे हॉटेल सुद्धा आहे, अपार्टमेंट सुद्धा आहे. आणि इथे बघा सगळे असे कॅरेवन घेऊन सुद्धा राहतात, कॅम्पिंग करतात. तर इथे भरपूर कॅरेवन सुद्धा दिसत आहेत. हा पूर्ण सेक्शन आहे ना कॅरेवनचाच आहे. आणि आपण जिथे कॅम्पिंग करणार आहोत तिथे मोठा असा समोर लेक आहे, तुम्हाला दिसत असेल. हे बघा, एकदम मस्त. आपण पोचलो आहोत आणि ही जागा आहे आणि इथे आपल्याला टेंट बांधायचा आहे. आणि इथली जी इन्फॉर्मेशन आहे किंवा इथला जो एरिया आहे तो मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवणार, इन्फॉर्मेशन सुद्धा देणार. पण आत्ता मेन काय आहे, टेंट बांधायचा. तर हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला घरापासून तर स्वित्झर्लंडपर्यंत चा तो कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. पूर्ण व्ह्यू आणि बाकीच्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकर व्हिडिओमध्ये.
भेटू आपण नवीन व्हिडिओ.
तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
Remember, you are worth it. Make sure to like and subscribe.